नमस्कार, MASHAL news चॅनलमध्ये आपलं स्वागत. खर्डी येथे महाराजस्व अभियान अंतर्गत जिल्हाधिकारी ठाणे यांच्या विद्यमाने विविध दाखले वाटप शिबिर संपन्न. भटक्या विमुक्त जाती व जमाती आदिवासी व्यक्तींना जातीचा दाखला, नॉन क्रिमिनल दाखला, उत्पन्न दाखला, दुय्यम शिधापत्रिकेत नाव वाढविणे, नाव कमी करणे, संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ सेवानिवृत्त वेतन योजना, ठिकाण मंडळ अधिकारी कार्यालय व तलाठी कार्यालय खर्डी येथे शिधापत्रिकेत नाव समाविष्ट करणे 77 दाखले, शिधापत्रिकेत नाव कमी करणे 11 दाखले, उत्पन्न दाखले 218, डोमासियल दाखले 14, एकूण 320 दाखले वाटप करण्यात आले. यावेळी वसंत चौधरी, निवासी नायब तहसीलदार शहापूर, संदीप चौधरी, मंडळ अधिकारी खर्डी, योगेश भोई, तलाठी खर्डी, DK Barela, तलाठी गोलबन, सोनाली हिलम, तलाठी दहिगाव, लक्ष्मण दुर्गे, तलाठी अजनूप, लक्ष्मण केंद्रे, तलाठी कसारा, हरीश पारधी, तलाठी वाशाळा, योगेश शेने, श्रमजीवी संघटना शहापूर तालुका सहसचिव यांनी विशेष मेहनत घेतली व तसेच शिरोळ पोलीस पाटील व तलाठी कार्यालय खर्डी येथील सर्व कर्मचारी तसेच महसूल विभाग शहापूर येथील कर्मचारी उपस्थित होते. News reporter Yogesh Shene, Mashal news network.